नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी आज मुंबईतील राजगृहावर भारिप बहुजन महासंघाचे नेते प्रकाश आंबेडकरांच्या सोबत 2 तास चर्चा केली. यावेळी उत्तमराव जानकर यांच्यासह काही कार्यकर्ते उपस्थित होते. धनगर आरक्षणावरून सध्या राजकारण तापत असून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून धनगर समाजाला न्याय मिळत नाही अशी भावना धनगर समाजाची झालेली आहे. त्या पार्श्वभूमीवर गोपीचंद पडळकर यांनी धनगर आरक्षणाच्या लढाईसाठी प्रकाश आंबेडकर यांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. विशेषतः गोपीचंद पडळकर यांची लोकप्रियता आणि त्यांना धनगर समाजात असलेल्या पाठिंब्यामुळेच sangli येथे झालेल्या वंचित बहुजन आघाडीच्या जाहीर सभेतून गोपीचंद पडळकर यांना आघाडीत येण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. मात्र गोपीचंद पडळकर हे लोकसभेसाठी नाही तर विधानसभेसाठी इच्छुक असल्याने त्यांची ही भेट महत्वाची मानली जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या चवदार तलावाच्या ठिकाणी सत्याग्रह केला त्या ऐतिहासिक ठिकाणावरून धनगर समाज पुन्हा एकदा सरकार दरबारी धडक मारणार आहे. येत्या 27 फेब्रुवारीला गोपीचंद पडळकर, उत्तमराव जानकर यांच्यासह धनगर समाजाचे नेते या आंदोलनात सहभागी होणार आहेत. या आंदोलनाची सुरुवात प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थित होणार असून त्याचं निमंत्रणही यावेळी देण्यात आलं. सायंकाळी 7:10 झाली आणि नेमिनाथ नगरवरील क्रीडांगणावर एकच जल्लोष झाला. त्याचं कारणही अगदी तसंच होतं, ते म्हणजे sangli च्या राहुल आरबोळे स्केटिंग अकॅडमीच्या सई शैलेश पेटकर या अवघ्या 9 वर्षाच्या चिमुकलीनं स्केटिंगवर सलग 1 तास सादर केलेल्या 11 लावण्या. सईनं केलेल्या विश्वविक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी महापौर संगीता खोत, नगरसेविका गीता सुतार, नगरसेवक दिग्विजय सूर्यवंशी, लक्ष्मण नवलाई यांच्यासह संपूर्ण शहरातील अबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी 6:10 सईच्या विश्वविक्रमास मावळत्या सूर्याच्या साक्षीनं आणि अबालवृद्धांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. एकापेक्षा एक सरस लावण्यांवर तिनं स्केटिंग घालून बहारदार नृत्य सादर केलं. सईच्या विश्वविक्रमाचे अनेक जण आपल्या मोबाईलमध्ये चित्रीकरण करण्यासाठी धडपडत होते. तिचा स्केटिंगवर लावणी करण्याचा विश्वविक्रम हा पहिलाच विश्वविक्रम ठरलाय. Wonder book, genius book, Bharat world record, golden star world record या 4 वर्ल्ड रेकॉर्ड संस्थांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. तिचे वडील शैलेश पेटकर यांनी सईला विश्वविक्रम पूर्ण झाल्यानंतर खांद्यावर उचलून घेत आपला आनंद व्यक्त केला. सई वसंत प्राथमिक शाळेत शिकते. तिचा विश्वविक्रम पाहण्यासाठी तिच्या शाळेतील शिक्षकही यावेळी उपस्थित होते. विश्वविक्रम पूर्ण झाल्यानंतर अनेकांनी रोख पारितोषिकही दिली. सईच्या वडिलांनी तिला स्केटिंगचे तर तिच्या आईने नृत्याचे प्रशिक्षण दिले होते. खरीप हंगाम 2018-19 मध्ये अंतिम आणेवारी 50 पैशांपेक्षा कमी आलेल्या sangli जिल्ह्यातल्या 33 गावात दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून विविध उपाययोजना लागू करण्यात आल्याची माहिती jilhadhikari अभिजित चौधरी यांनी दिली आहे. राज्य शासन निर्णयाप्रमाणे 31 ऑक्टोबरला sangli जिल्ह्यातील 5 तालुक्यात गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला. त्या व्यतिरिक्त 6 नोव्हेंबरच्या शासन निर्णयाप्रमाणे sangli जिल्ह्यातील 10 महसुली मंडळात दुष्काळ जाहीर करून जाहीर केलेल्या विविध उपाययोजना लागू करण्यात आलेल्या आहेत. आता शासन निर्णय दिनांक 21 फेब्रुवारीनुसार miraj तालुक्यातील 33 गावात दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून विविध सवलती लागू करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचं पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात 33.5% सूट, शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तेथे पिण्याचं पाणी पुरवण्यासाठी टँकर्सचा वापर आणि टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणं अशा 8 प्रकारच्या सवलती लागू करण्यास राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. miraj तालुक्यातील मालगाव, खंडेराजुरी, गुंडेवाडी, पाचीवाडी, सलगरे, चाबुकस्वारवाडी, बेळंकी, कदमवाडी, शिपूर, डोंगरवाडी, एरंडोली, व्यंकोचीवाडी, बुधगाव, बिसूर, कानडवाडी, खोतवाडी, वाजेगाव, मनमोडी, कौलापूर, रसुलवाडी, काकडवाडी, सांबरवाडी, कांचनपूर, ताणंग, सोनी, करोली यम, भोसे, कळंबी, सिद्धेवाडी, पाटगाव, टाकळी, बोलवाड व मल्लेवाडी या गावांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करण्यात आलेली आहे. सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघाचा दौरा करताना कार्यकर्त्यांनी दिलेल्या माहितीचा हवाला देत शरद पवार हे माढा मतदारसंघातून बोगस मतदान करून त्रास देऊन निवडून आले आहेत असा आरोप सहकार मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री सुभाष देशमुख यांनी केला. sanglidist प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या शुभारंभ कार्यक्रमानंतर देशमुख पत्रकारांशी बोलत होते. पक्षाने आदेश दिला तर मी स्वतः माढ्यातून निवडणूक लढवण्यास तयार आहे असंही देशमुख यांनी जाहीर केलं. सोलापूर व माढा मतदारसंघाचा मी क्लस्टर म्हणून प्रमुख असल्याने दोन्ही मतदारसंघात दौरा केलेला आहे. या दौऱ्यावेळीच अनेकांनी मागच्या वेळी बोगस मतदान करून त्रास देऊन शरद पवार निवडून आले आहेत असं सांगितलं. अनेक कार्यकर्त्यांनीच त्यांच्यासाठी बोगस मतदान केल्याचं कबूल केलेलं आहे असं प्रतिपादन सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी पुन्हा एकदा मतदारसंघातील लोकांनीच शरद पवार बोगस मतदान करून निवडून आलेले आहेत हे कबूल केलेलं आहे असा पुनरुच्चार पत्रकारांशी बोलताना केला. ते म्हणाले, माढा व सोलापूर मतदारसंघाचा मी क्लस्टर प्रमुख असल्यानं या दोन्ही मतदारसंघात प्रवास केला. यावेळी अनेक कार्यकर्ते मान्यवरांशी भेट झाली आहे, चर्चा केली आहे. त्यावेळी त्यांनीच मागच्या वेळी निवडणुकीत त्रास दिला, फसवणूक झाल्याचं सांगितलं. माढा मतदारसंघातील लोकप्रतिनिधी देशाचा पंतप्रधान होणार आहे, या मतदारसंघाचा बारामतीप्रमाणे विकास होणार आहे असं आश्वासन देण्यात आलं. बूथ प्रमुखांना हाकलून लावत बोगस मतदान करण्यात आलं आणि ज्यांनी केलं त्यांनीच हे कबूल केलेलं आहे. निवडणूक लढवण्याविषयी ते म्हणाले, मी कार्यकर्ता आहे, आतापर्यंत 5 वेळा वेगवेगळ्या ठिकाणावरून निवडणुका लढलोय, त्यामुळे मी मालक नाही. पक्ष जो आदेश देईल तो मान्य असेल. पक्षाने आदेश दिला तर माढ्यातून निवडणूक लढवणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. स्वच्छ, सुंदर व कचरामुक्त परिसर या संकल्पनेचा निर्धार करून मे 18 पासून sangli शहरात निर्धार संघटनेच्या वतीनं दररोज सुरू असलेल्या स्वच्छता अभियानाचा 300 या दिवशी पुष्पराज चौक येथील उद्यानामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. महापौर संगीता खोत, विशाल पाटील, अतिरिक्त आयुक्त मौसमी बर्डे यांच्यासह विविध मान्यवर, नगरसेवक, अधिकारी व युवकांनी अभियानात सहभाग घेऊन श्रमदान केलंय. पुष्पराज चौकातील दुर्लक्षित उद्यानात स्वच्छता करण्यात आली आहे. या ठिकाणी जुनं चप्पल, स्ट्रॉ, कागदी पिशव्या आदी प्लास्टिक संकलन करण्यात आलं. सदर उद्यानाची एका दिवसात सफाई होणं शक्य नसल्यानं उद्यापासून काही दिवस सदर उद्यानाची साफसफाईचं काम सुरू राहणार आहे. यावेळी महापौर संगीताताई खोत म्हणाल्या की 300 दिवस पूर्ण सातत्याने नियमित sangli च्या वेगवेगळ्या भागात स्वच्छता मोहीम राबवणं कौतुकास्पद आहे. राकेश दड्डनवार यांनी सुरुवात एकट्याने केली, पण आज त्यांच्याबरोबर युवक सहभागी झालेत. ही मोहीम आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त मौसमी बर्डे यांनी निर्धार संघटनेच्या या उपक्रमाचं कौतुक केले. नगरसेवक लक्ष्मण नवलाई यांनीही मनोगत व्यक्त केलंय. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील आंबोरे, अमित शिंदे, नगरसेविका गीता सुतार, शशिकांत ऐनापुरे, प्रकाश कोळी, निखिल वठारे, संकेत आलासे, हेमंत पाटील, शहाजी भोसले, भारत जाधव, सतीश कट्टीमणी, अनिल अंकल खोपे, सूरज कोळी, सद्दाम चोपदार, भाग्यश्री दिवाळकर व मोठ्या संस्थेचे युवक उपस्थित होते. maharashtra राज्य लोकसेवा आयोगानं घेतलेल्या स्पर्धा परीक्षांमध्ये बेडगचे सुपुत्र पोपट कृष्णा ओमासे यांनी खुल्या प्रवर्गातील दिलेल्या परीक्षांमध्ये महाराष्ट्रात चौथा क्रमांक पटकावला व उपजिल्हाधिकारीपदी त्यांची निवड झाली आहे. तर राजेंद्र सुभाषराव नागरगोजे यांची maharashtra राज्य शिक्षण परिषद पुणे विभागीय अध्यक्षपदी निवड झाली आहे. तसेच परशुराम तुकाराम ओमासे यांची maharashtra राज्य तलाठी संघटना पुणे विभागीय उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तिघांची बेडग ग्रामस्थांनी भव्य मिरवणूक काढून आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. maharashtra राज्य लोकसेवा आयोगानं घेतलेल्या स्पर्धा परीक्षांमध्ये बेडगचे सुपुत्र पोपट कृष्णा ओमासे यांनी खुल्या प्रवर्गातील दिलेल्या परीक्षांमध्ये महाराष्ट्रात चौथा क्रमांक पटकावला व उपजिल्हाधिकारीपदी त्यांची निवड झाली. तसेच बेडगचे राजेंद्र सुभाषराव नागरगोजे यांची maharashtra राज्य शिक्षण परिषद पुणे विभागीय अध्यक्षपदी निवड झाली व परशुराम तुकाराम ओमासे यांची maharashtra राज्य तलाठी संघटना पुणे विभागीय उपाध्यक्षपदी निवड झाली. परशुराम तुकाराम ओमासे यांची maharashtra राज्य तलाठी संघटना पुणे विभागीय उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या तिन्ही सत्कार मूर्तींचा बेडग गावातून हलगी, ढोल या वाद्यांच्या गजरात भव्य मिरवणूक काढली. यावेळी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. बेडग येथील मरगाई चौकात अनेक ग्रामस्थांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही देशातील जवळपास 12 कोटी शेतकऱ्यांना दरवर्षी 75,000 कोटी रुपयांची मदत देणारी देशाची इतिहासातील अत्यंत महत्त्वपूर्ण योजनेचे पालकमंत्री सुभाष देशमुख यांनी जिल्हास्तरीय शुभारंभ केला. या योजनेचा पहिला हप्ता 2000 रुपये प्रमाणे जिल्ह्यातील जवळपास 2,27,000 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आल्याचं सांगून ही योजना शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या संपन्न करण्यासाठी महत्त्वाची ठरणार असल्याचं मत सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी व्यक्त केलंय. 2022 पर्यंत देशातील शेतकऱ्यांना त्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी आवश्यक ती सर्व साधनं शासन उपलब्ध करून देत आहे. त्याचाच एक भाग म्हणून ही योजना सुरू करण्यात आली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशातील सुमारे 1 कोटी 1 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आज 2000 रुपयांच्या पहिल्या हप्त्याची सुमारे 2021 कोटी रुपयांची रक्कम वर्ग केली आहे. उर्वरित लाभार्थ्यांना लवकरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी 75,000 कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांना करण्यात येणार आहे. देशातील सुमारे 12 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा संपूर्ण निधी केंद्र सरकारकडून देण्यात येणार आहे. राज्य शासनाने आपापल्या राज्यातील पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची यादी त्वरित तयार करावी असे निर्देशही देण्यात आले. यावेळी आमदार सुरेश खाडे, jilhadhikari अभिजित चौधरी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत, महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र खेबुडकर, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर विजय देशमुख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र सावळे, miraj उपविभागीय अधिकारी डॉक्टर विकास खरात आदी मान्यवर उपस्थित होते. विरोधकांना पालापाचोळा म्हणून अवमान करणारे भाजपचे आमदार सुरेश खाडे यांना त्यांच्या पक्षानंच त्यांची लायकी दाखवून दिली आहे. 3 वेळा आमदार झाल्याने पालकमंत्रीपदाची स्वप्न पाहणाऱ्या खाडेंना साधं महामंडळही मिळालेलं नाही. ज्यांना पक्षानंच कचरा केलाय त्यांची आमच्यावर बोलण्याची औकात नाही, असा हल्लाबोल राष्ट्रवादीचे नेते जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी आज येथे पत्रकार परिषदेत केला. आमदार खाडे यांनी काँग्रेसला खोचक आवाहन करत मिरजेत तगडा उमेदवार द्या, पालापाचोळा देऊ नका अशी टीका केली आहे. खाडेंच्या या टीकेला होनमोरेंनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. ते म्हणाले, खाडे यांची पात्रता काय? जतला विलासराव जगताप यांच्या मेहरबानीने ते आमदार झालेत. 2009ला मिरजेत दंगल झाली आणि त्यावर ते स्वार झाले. तरुणांची डोकी भडकावून गुन्ह्यागोविंदाने नांदणाऱ्या समाजात तेढ निर्माण करून जातीय रंग देऊन त्यांनी स्वतःची पोळी भाजून घेतली आहे. 2014ला देशात थापाड्यांचं वारं आलं आणि त्यात हे थापा मारूनच आमदार झाले. स्वतःचं कर्तृत्व काय? miraj तालुक्याला किती निधी आणलाय? खरे आकडे सांगा. एकदा जाहीरपणे पंचनामाही करूया. दरवर्षी तेच जुने खोटे आकडे सांगून लोकांना फसवायचे धंदे आता बंद करा. miraj पूर्व भागातील बोलवाड सारख्या गावात पिण्याचं पाणी नाही, गावाला रस्ता नाही म्हणून एसटी बंद झाली. तुम्ही काय दिवे लावले आहेत ते सांगा, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केलाय.